कोडे क्रमांक 1. असे कोणते फळ आहे जे बाजारात विकले जात नाही? उत्तर आहे मेहनतीचे फळ. कोडे क्रमांक 2. जर रामराव हे काजलचे वडील आहे तर मग रामराव हे काजलच्या वडिलांचे काय आहे? उत्तर आहे नाव. कोडे क्रमांक 3. असे काय आहे ज्यांचं येणं पण खराब आहे आणि ज्यांचं जाणे पण खराब आहे? उत्तर आहे डोळे. कोडे क्रमांक 4. दात आहेत पण चावत नाही, गुंता होतो काळ्या शेतात, सगळे माझ्यावर सोपवतात, सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे कंगवा. कोडे क्रमांक 5. अशी कोणती गोष्ट आहे जी वर्षातून तुम्ही एकदाच विकत घेतात आणि वर्ष संपलं की फेकून देतात? उत्तर आहे कॅलेंडर. कोडे क्रमांक 6. नेहमीच असतो मी तुमच्या घरी, तरी काहींनाच मी आवडतो. एकावर एक कपडे मी घालतो, तरीही डोळ्यात पाणी तुमच्या येते. सांगा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर आहे कांदा. कोडे क्रमांक 7. बारीक असते, लांब पण असते, तरीही मी काठी नाही. दोन तोंडे आहेत मला, तरीही मी गांडूळ नाही. श्वास घेते मी पण तुम्ही नाही. ओळखा पाहू मी आहे तरी कोण?
उत्तर आहे बासरी. कोडे क्रमांक 8. दगड फोडता चांदी चकाकली, चांदीच्या आडात मिळाले पाणी, सगळे म्हणाले मी परमेश्वराचीच करणी. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे नारळ. कोडं क्रमांक 9. दोन भाऊ शेजारी, भेटत नाही जन्मांतरी. उत्तर आहे डोळे. कोडे क्रमांक 10. लग्नाआधी मुलगी अशी कोणती गोष्ट आहे जी घालू शकत नाही? उत्तर आहे मंगळसूत्र. मित्रांनो, कोडे आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.